आयुषनं पकडला कुटीत पाईप. आयुष पाहिजे रे बाबा, मी चालू करू राहिली मोटर.
हा मी येते
पाणी आलं की आवाज दे जा.
हा
लागली मोटर.
मम्मा या पाण्यानं आंघोळ करू काय?
काय रे बाबू? आमचा आरू आशू म्हणते या खराब पाण्यानं म्हणते आंघोळ करू काय. हे पाय, हे वरचं पाणी आलं, हे याच्यावरचं पाणी आलं आणि हे पाय, हे याच्यात जमा झालं हे पाणी.
मम्मा पाय टाकतो काय आणल्या हे टाकले.
या पाण्यानं आंघोळ करू काय म्हणतात. या पाण्यानं नका करू रे, चला मी आंघोळीला पाणी देतो टाकून. हा
मधुमक्खी मधुमक्खी पाहिलं.
अरे खेळू नको, ते खराब पाणी आहे ना. चला मी तुम्हाला चांगलं पाणी देतो टाकून तिकडे. चल ये, चांगलं पाणी देतो तुम्हाला टाकून.
चांगलं पाणी चांगलं पाणी चांगलं पाणी
<laughs> लेकराला आंघोळ करायला लय मजा येते. थांब थांब, आहे ना मी देतो ना तुला पाणी टाकून.
पाणी नाही होती.
आरू आशूसाठी मी हे आणले या बकेटीत पाणी.
मम्मा मी ना काही टाकलो. अच्छा धार नदीची धार आली आज.
मम्मा
अ टाकलं का? आणू का अजून?
हा मला आहे की नाही त्याच्यात पाणी पाहिजे.
नाही त्याच्यात नाही, याच्यातच कर आता आंघोळ. हे पाणी आहे ना याच्यातच. आरूची नाशूची आता आंघोळ देतो मग.
हो मी करतो आता याच्यात.
चल बस.
मम्मा ना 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 ना
हम्म. कर आंघोळ कर, अजून आणतो मग मी पाणी. आंघोळ कर. कोयल पा कशी आवाज देते पिंपळावर. चला आता मी लेकराची आंघोळा करून देतो. भाऊ पाणी फेकू नको, चल बस होय, आंघोळ करून देतो ते.
अति बशी शर्ट ना. मम्मा मी करतो ना.
अशी तशी नको करू आंघोळी, मी देतो करून.
मम्मा मी करतो ना.
या आज उशीर झाला आम्हाला आंघोळीले, काऊन की रात्रभर पाऊस चालू होता. रात्रभर म्हणजे काल संध्याकाळपासून चार पाच वाजतापासून पाऊस चालू होता, तर रात्रभर पाऊस होता. आज सकाळी दहा वाजेपर्यंत कमी झाला पाऊस, म्हणून आज लेकराला आंघोळीला उशीर झाला. बस रे बाबू
नाही मग साबण दे ना, मी धुतो.
बस, धुई मग धुई. ला आमचा आरू हातानाच आहे. काय करू राहिला रे आरू?
मामा तुला एक जादू दाखवू का? हे बघ जादू.
<laughs> जादू.
मामा हे बघ बोट, हे बघ ह्याची जादू दाखवतोय मम्मा. हे बघ
हे पाय, या पिंपळावर कोयल बसलेली आहे. का रे झाला का रे साबण लाव ना, चला पटापट आंघोळा करा.
अरे बाबा
पहा कसे दोघ जण मस्त आंघोळा करतात.
आता भरली आता ही सर्व नळी आपण आता पाहू याच्यात काय प्रॉब्लेम आहे काय नाही. तर लय दिवसाची बंद पडली होती ही शेगडी. आता पावसाळा झाला चालू, पावसाळ्याची आता कसं इंधन ओलं आहे त्याच्या कारणानं आता मला ते पाच लागेल दुरुस्त करून, जमलंच तर ठीक, नाहीतर मग राहू द्या लागेल तसंच. ए बाबू राहू दे राहू दे ते राहू दे. वाल जराशे आता हे फुसफास करा लागतील त्या ते झाला. आता इथला नट आहे आता किती खराब झाला असेल आता पाहू आपण ते आता काय काय निघते याच्यातून. हा एक तांब्याचा हे निघाला, हे एवढं बटन, हा एक स्प्रिंग निघाला, आणखी का याच्यात हे निघते का काय जण आपण हे पाहू काढून निघत असेल तर. एवढं सामान निघालं याच्यातून. हे फक्त आता साफ करणं आहे आणि पाहू आपण चालू करू.
आरू वाजू नको. गॅस भरून
मला मोठं दिसेल बाबा बाबा
आज गॅस भरून आणायचा आहे, त्याच्यासाठी हे शेगडी धुवून काढतो.
ते बकेट आहे रे, जा रे मोठी.
थांब रे, त्या खराब पाण्यात नको खेळू ना, किती खराब पाणी आहे ते.
अरे अरे हे हे आण बकेट इकडे.
आशूचे पप्पा कोटी धुरायले.
हे रे ते नाही, हे आण रिकामी. चल पकड.
याच्या अंदर कचरा आहे, हे कचरा असं काढायला लागेल.
चल या मागे मागे चल मागं मागून उचला हा कोटी, ते सोडून दे.
आता लय दिवस झाले हे वापरलीच नव्हती शेगडी, आम्ही चुलीवरच स्वयंपाक करत होतो.
कोटी मागून उचला दोघं बी.
पण आता कसं पाऊस चालू झाला
उचला उचला रे
त्याच्यानं आता हे काढाच लागते, वापराच लागते, त्यासाठी गॅस भरून आणून राहिलो.
उचला ट्रॅक्टरला उचला दोघं बी. उचला उचला
पाऊस लय चालू आहे ना, स्वयंपाक भाजीचे लयच वांदे होऊ राहिले, काऊन की चुलीवरच करा लागू राहिलं आणि या पावसाच्यानं इंधन वलं होऊ राहिलं.
उचला दोघं बी. हा उचला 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 चालला नाही खाली का
तिघं तिघं बायले क बापले क एक कोटी धुवासाठी. ह्या पाहिजेत किती कचरा जमा झाला, लय कचरा जमा झाला, धुळला धळला. आता लय दिवस झाले उन्हाळ्यापासून ते बंदच होतं. साबण ब्रशनं घासलं मी त्याला, धुळला निघाला सारा. याच्यात तेच सारं तेल फसेल आहे,
हे लादी आता भरल्या
सारं तेल निघू राहिलं खरा.
बाबा. हे बकेट कोण फोडली रे?
काहीतरी घासल्या नाही जात, बाहेर आणले की चकचक घासल्या जाते. घेतो ना आता पुसून, अजून घासायचं राहिलं काय पुसून, अगोदर जे राहिलं ते पुसून घेतो, मग समजते काय काय राहिलं घासायचं. तर घरात पुसायला जाड्या ठेवून घेतो आणि बटन लावून घेतो. लेकरं कसे पोंगे खाऊ राहिले, कोणी पोंगे खाते, कोणी भातका खाते. हा आमचा आदू कसा पोंगे खाते, खा ना गुटू गुटू. हे दोघं भाऊ पोंगे खातात. भातका देऊ का रे?
हम्म? घे.
या लेकराचं भातका खाणं होईपर्यंत, पोंगे खाय होईपर्यंत मी खुडतो आता संभार. अजून पोंगा देऊ? हे घे, अजून पोंगा घे. हम्म, खाय लड्डू खाय. आमच्या घरातली लाईट जायला आहे बरं, म्हणून एवढा अंधार दिसू राहिला.
घे घे.
आता बाकीचा बाजार दुसऱ्या टोपल्यात ठेवा लागेल. आयुषच्या पप्पांना आणला सिलेंडर. बरंच झालं बाप्पा, सिलेंडर भरून आणला, नाहीतर पावसाळ्याचे लई येले चालू पेटला, लई येले चालू होते पाणी पावसाची, इंधन ओलं राहत जाय. आणला एकदाचा गॅस.
तर माई वाट पाहतं का ते घेणार?
आयुषचे पप्पा लावू राहिले आता मोटर. लाईटही गेली त्याच्यात, आता येणार तेव्हा चालू करावं लागेल मोटर. पाण्याचे शितोडे झाले चालू, त्यासाठी आयुषचे पप्पा मशीन ठेवू राहिले झाकून. पाणी पावसाचे आम्ही अंदरच आता कोट्या भरतो. आयुषचे पप्पा गेले आता बाहेर, आता मोटर मलेच लावा लागते पाण्याची मोटर. हे पा लाईट आली आता. आयुषनं पकडला कुटीत पाईप. आयुष पाहिजे रे बाबा, मी चालू करू राहिली मोटर. पाणी आले की आवाज दे जा. लागली मोटर.
आलं का रे पाणी? आलं पाणी?
हा ये.
चला आता मी भाजी करून घेतो ना. याच्यातलं पाणी टाकून देतो आता. भाजी घेतो करून. तेल झालं आता गरम, याच्यात टाकतो मी थोडंसं जिरं. आमच्या इकडे दोन दिवस झाले असा पाऊस चालू आहे की निरा इंधन गरम गरम म्हणतो, इंधन वायल असल्यावर एवढं वलगट झालं की ते पेटूनही नाही राहिलं.
तीन.
मीठ आणि हे हळद झालं आपलं हळद. आता याला असं फ्राय करून घेतो, नंतर फोडणी देतो.